नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी Gajanan Kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजपासून आपण बँक ऑफ इंडियाच्या सी एस पी संदर्भात व्हिडिओ बनवणार आहोत. यामध्ये सी एस पी घेतल्यापासून ते त्यातील प्रत्येक सर्व्हिस ग्राहकांपर्यंत कशी पोचवावी आणि त्यात येणाऱ्या अडचणी या सर्व बाबीवर व्हिडिओमध्ये चर्चा होणार आहे. आपण हे व्हिडिओ जर बघितले तर दुसरी व्हिडिओ बघण्याची आपल्याला नक्कीच गरज लागणार नाही. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये बँकेचा बी सी बनण्यासाठी किंवा बँकेची ग्राहक सेवा केंद्र घेण्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, त्यानंतर यासाठी आवश्यक डिव्हाइस कुठले लागणार आहेत, त्यानंतर सी एस पी कशी घेतली पाहिजे, त्यानंतर यासाठी रक्कम किती गरजेची असते, त्यानंतर यामध्ये या पोर्टलमध्ये कुठल्या सर्व्हिसेस मिळणार आहेत, या सर्व बाबी समजावून समजून घेणार आहोत. त्यानंतर पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये यातील प्रत्येक एक एक सर्व्हिस बाबत माहिती घेणार आहोत. यासाठी मित्रांनो, आत्तापर्यंत आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून ठेवा आणि बेलवरती क्लिक करून ठेवा, कारण अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व्हिडिओ आपल्याला भविष्यात मिळत राहील. मित्रांनो, आज आपण प्रथमतः पाहूया की यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे. मित्रांनो, सी एस पी घेण्यासाठी आपल्याकडे किमान दहावी पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर कॉम्प्युटरचं नॉलेज असणं देखील गरजेचं आहे. त्याचप्रमाणे I F B एफचा जो एक्झाम आहे बी सीसाठी तो क्लिअर केला असेल तरी चालेल, अन्यथा बी सी घेतल्यानंतर सहा महिन्यापर्यंत आपल्याला तो एक्झाम क्लिअर करण्यासाठी आपल्याला मुदत मिळते. त्यानंतर मित्रांनो, यासाठी कोणकोणते डिव्हाइस गरजेचे आहेत, बी सी पॉईंट चालवण्यासाठी आपल्याला काय काय सामग्रीची आवश्यकता असते. मुख्यतः आपल्याकडे कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याकडे बायोमेट्रिक डिव्हाइस असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपण जे ट्रान्झॅक्शन करणार आहोत, कॅश विड्रॉल, डिपॉझिट किंवा इतर ट्रान्झॅक्शन करणार आहोत, त्यासाठी बायोमेट्रिक डिव्हाइस आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याकडे एक थर्मल प्रिंटर किंवा आपल्याकडे दुसरा कोणताही प्रिंटर असला तरी चालू शकेल. त्यातून आपण ग्राहकांना त्यांची स्लिप आपण देऊ शकू, पावती जे आपले निघतात ते पावती देणार आहोत. थर्मल प्रिंटर असेल तर आपल्याला स्वस्तात मिळतं, दोन तीन हजारात मिळतं आणि ते प्रिंट देखील आपल्याला खूप स्वस्तात मिळतात. त्यानंतर आपल्याला इंटरनेट असणं गरजेचं आहे. एवढी डिव्हाइसेस लागतात मित्रांनो आपल्याला बी सी चालवण्यासाठी. त्यानंतर सी एस पी कशी घेतली पाहिजे, बँकेचं ग्राहक सेवा केंद्र कशी घेतली पाहिजे, यासाठी मित्रांनो ज्या बँक ऑफ इंडियाच्या शाखेअंतर्गत आपण बी सी म्हणून काम करणार आहोत त्या ब्रँचमध्ये जाऊन आपल्याला एक लिखित स्वरूपामध्ये अर्ज द्यावी लागेल. त्यामध्ये बी सी मिळण्यासंदर्भात विनंती करावी लागेल आणि त्याला आपल्या त्या अर्जाला आपण शैक्षणिक कागदपत्रे, पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट, त्यानंतर bank passbook, Aadhaar card, PAN card, याचबरोबर I B एफचा एक्झाम झालेलं सर्टिफिकेट असेल तर ते सुद्धा जोडून आपण अर्ज करू शकता. त्यानंतर त्या ब्रँचला जर बी सीची गरज असेल तर ते रिकमेंडेशन करतील आणि झोनलला आपला ॲप्लिकेशन पाठवून देतील. त्यानंतर झोनलमध्ये आपला ॲप्लिकेशन मंजूर झाल्यानंतर आपल्याला फोन किंवा मेलद्वारे कळवण्यात येईल. त्यानंतर प्रत्येक झोनमध्ये ज्या कंपनी कार्यरत आहेत मित्रांनो, B C C S P मिळत आहेत ते थेट बँके थ्रू मिळत नाहीत, आता थर्ड पार्टी कंपन्या थ्रू सी एस पी मिळत आहेत. यासाठी त्या कंपनीचा पण आपल्याला फोन येईल किंवा झोनलमधून पण आपल्याला एखाद्या वेळी फोन येऊ शकेल. त्यानंतर त्या कंपनीकडून आपल्याला एक लेटर मिळेल ओडी अकाउंट काढण्यासाठी बँकेत, आणि यासाठी आपल्याला त्या कंपनीने काही नॉन रिफंडेबल थोडी रक्कम सुद्धा चार्ज करेल. यामध्ये काही कंपनीने दहा हजार, पाच हजार, वीस हजारापर्यंत रक्कम घेतात आणि ते नॉन रिफंडेबल असतं. त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला बायोमेट्रिक डिव्हाइस, बॅनर, रजिस्टर असे काही ते देत असतात. याचबरोबर काही कंपन्या आहेत ते टोटली फ्रीमध्ये आपल्याला BC पॉईंट देतात. मित्रांनो, त्याची निवड आपल्याला करायची आहे कोणत्या कंपनीकडून आपल्याला BC पॉईंट घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, कंपनीमार्फत आपल्याला एक लेटर म्हणजे बँकेला मेल जाईल आणि आपलं ओडी अकाउंट काढण्यात येईल. ओडी अकाउंट काढताना आपल्याला किमान वीस हजाराचा एफ डी वरती ओडी दिला जाईल. ओडी काढताना आपल्याला किमान वीस हजार एफ डी करावं लागेल किंवा जास्तीत जास्त आपण एक लाख दोन लाख देखील एफ डी करू शकता आणि त्यावरती ओडी घेऊ शकता. त्यानंतर ओडी अकाउंट तयार झाल्यानंतर आपला कोड तयार करण्यात येईल आणि त्याचा युजर I D password आपल्याला मिळून जाईल. मित्रांनो, यासाठी रक्कम आवश्यक किती आहे याची जर विचार करायला गेली तर आपण एफ डी किती ठेवाल हे आपल्यावर अवलंबून असणार आहे. किमान वीस हजार तरी यासाठी लागतील आणि कंपनी कोणती आहे आणि आपल्याकडून किती चार्ज करणार आहे हे त्या कंपनीवरती डिपेंड आहे आणि आपण सुद्धा कंपनी निवडू शकता. यासाठी फ्री पण कंपन्या आहेत, काही पेड कंपन्या आहेत, ते आपल्यावर अवलंबून आहे. त्यानंतर ट्रान्झॅक्शनसाठी किमान एक पन्नास हजार रुपये आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, या पोर्टलमध्ये सेवा कोणत्या मिळतात ते देखील आपण एकदा बघून घेऊया. यासाठी मी पोर्टलला लॉग इन करून घेतोय, माझा युजर I D password टाकून.
त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये मी आपल्याला फक्त सर्व्हिसेस सांगणार आहे आज काय काय सर्व्हिस यामध्ये मिळतात. त्यानंतर पुढील व्हिडिओमध्ये आपण या प्रत्येक सर्व्हिस बाबत माहिती घेणार आहोत. यानंतर मित्रांनो यामध्ये आपण पाहू शकता मनी ट्रान्सफर सर्व्हिस आहे. त्यानंतर रिपोर्ट, आपण जे ट्रान्झॅक्शन दिवसभरात करणार आहोत यामधून आपण टेलर रिपोर्ट जनरेट करणार आहोत, करता येईल आपल्याला. त्यानंतर अदर सर्व्हिसमध्ये पेन्शन स्कीम आपण ए पी वाय वगैरे करू शकतो. त्यानंतर U I D seeding, Aadhaar D B T जो एन सी पी आयला मॅप करतात पासबुक, तो ह्यामधून करता येईल. त्यानंतर बचत गटाचे ट्रान्झॅक्शन, आधार लिंक सबसिडीसाठी लिंक आहे की नाही हे चेक करता येईल डीबीटीसाठी. त्यानंतर आर डी एफ डी करता येईल. त्यानंतर बँक डेबिट कार्ड ब्लॉक करता येईल. त्यानंतर एन पी ए टॅगिंग जे सर्वात महत्त्वाचं जास्त कमिशन देणारं सर्व्हिस आहे. एन पी ए रिकव्हरी हा एन पी ए टॅगिंग. त्यानंतर P M J J B Y आणि एस बी वाय हे दोघं दोन्हीचे पण आपण रिसिप्ट ह्या ठिकाणी प्रिंट करू शकतो. त्यानंतर बी सी रजिस्ट्री अपडेट, आपलं प्रोफाईल रजिस्टर करू अपडेट करता येईल. त्यानंतर I M P S, N F T असे भरपूर सर्व्हिसेस यामध्ये आहेत. मोबाईल नंबर लिंक करता येतं, पासबुक प्रिंट ऑप्शन आहे. त्यानंतर चेक कॅन्सल करता येतं. त्यानंतर A P S enable disable करता येतं. त्यानंतर इन्शुरन्स रजिस्ट्रेशन म्हणजे हे जे वरचे दोन P M J B Y आणि एस बी वाय जे आहेत ते आपल्याला यातून करता येतात. त्यानंतर मित्रांनो यामध्ये कंप्लेंट रजिस्टर करता येतं, पण हे आपल्या काय जास्त कामाचं नाहीये. त्यानंतर कस्टमर लॉग इन वरती क्लिक करून आपण यामधून त्यांचे बॅलन्स चेक, त्यानंतर अकाउंट मधून पैसे विड्रॉल वगैरे सर्व सर्व्हिस यामधून आपण देऊ शकतो. त्यानंतर पासबुक इश्यू, कस्टमर क्वेरी, आपण जर एखादा पासबुकसाठी अप्लाय केला असेल तर त्याची स्टेटस चेक करू शकता. त्यानंतर यू आय डी लिंक केला असेल ते स्टेटस चेक करू, करू शकता. एखादा लोनचा लीड मारला असेल तर ते पण चेक करू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो असे भरपूर सर्व्हिसेस आहेत, याची माहिती आपण एक एक घेणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो असे यामध्ये सर्व्हिसेस आहेत आणि प्रत्येक सर्व्हिसेसचं आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेलवरती क्लिक करून ठेवा. भविष्यात मी या प्रत्येक सर्व्हिसेसवरती आपल्याला एक एक व्हिडिओ देत जाईल, त्यामध्ये आपले सर्व शंका दूर होतील. मित्रांनो मित्रांनो नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असणार आहे. आवडला नक्की लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.